नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत माझी मॉर्निंगची रुटीन शेअर करणार आहे आणि काही घरातले कामं पण करणार आहे मी. कसं आहे माहिती आहे का, मला सतत येणारी जी कमेंट आहे ना ती हीच आहे की तुला काही काम नाही का? मला एक गोष्ट सांगा, तुम्ही मला कोण विचारणार आहे की तुला काही काम नाही आहे का? आम्ही कधी तुम्हाला विचारतो का तुम्हाला काही काम नाही आहे का? तुम्ही असं वाईट कमेंट का करतात? हे ना कसं आहे माहिती आहे का, मला खूप लोकं म्हणतात की ताई तुला हे लोकं वाईट कमेंट करतात तर तुला काही फरकच पडत नाही का? कसं आहे माहिती आहे का, आता आम्हाला रोज सोशल मीडियावर ॲक्टिव्ह व्हावं लागतं. माझं लाईव्ह असतंय, मी व्हिडिओ टाकत असते, माझं हे रोजचं काम आहे. तर रोजच लोकं आपल्याला बोलत असतील ना तर त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. कसं असतं माहिती आहे का, हाती जाये बजार आणि कुत्रे भोके हजार. कुत्रे भुकून भुकून एक दिवशी शांत होणार आहेत आणि आपोआप ते त्यांचं भुकायचं बंद करतील. म्हणून आहे ना मी अशा लोकांकडे लक्ष नाही देत. आणि कसं आहे माहिती आहे का, एका वेळेनंतर आपल्याला आहे ना फरक पडायचाच बंद होऊन जातो. कंटिन्यू आपण त्याच कमेंट तेच ऐकतो ना तर खरंच आपल्याला फरक पडायचा बंद होऊन जातो. आणि जर तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं असेल ना तर अशा लोकांकडे ना इग्नोर करायला शिका. तुमच्यामध्ये माहिती आहे का, जर इग्नोर करायचं जर सहनशक्ती असेल ना, तुम्ही जर समोरच्याला इग्नोर करू शकणार ना तर त्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग कोणी नाही आहे या जगामध्ये. एक गोष्ट लक्षात ठेवजा, जिथून तुम्हाला त्रास होत असेल, जे व्यक्ती तुम्हाला वारंवार वाईट बोलत असतील ना तर तुम्ही त्यांना इग्नोर करायला शिका. आपोआप त्यांचे तोंड बंद होतील आणि त्यांना कळेल की अरे आम्ही हिला एवढं वाईट बोलतो पण हिला काही फरकच पडत नाही. आपोआप ते एक दिवशी म्हणतील, का गं ताई तुला आम्ही वाईट कमेंट करतो पण तुला फरक पडत नाही का? तुम्हाला एक गोष्ट सांगते आणि रियालिटी आहे ही. एक व्यक्ती मला 10 ते 15 नाही, एक महिन्यापासून इतक्या घाण कमेंट करत होता, इतक्या घाण कमेंट करत होता, अक्षरशः मी त्याला टाईम आऊट देत होते अर्धा तास बरं का, अर्धा तास, 1 तास, 2 तास. पण त्याने मला संडेच्या दिवशी, मी संडेच्या दिवशी जे लाईव्ह घेतलं त्याने मला काय कमेंट केली माहिती आहे काय, की ताई मी तुला खूप दिवसापासून वाईट कमेंट करत होतो पण मला खरंच आज कळलं की तू खरंच खूप छान आहे, तुझा स्वभाव खूप छान आहे, आम्ही तुला ओळखायला चुकी केली, प्लीज मला माफ कर, मी आजपासून तुला अजिबात वाईट कमेंट करणार नाही आणि तुला अजिबात मी वाईट बोलणार नाही, आजपासून मी तुला चांगलीच कमेंट करेल आणि जो तुला वाईट बोलेल मी त्याला नक्कीच सांगेल की ताई खूप छान आहे, तिला वाईट कमेंट करू नको. हे बघा मंडळी, तुम्हाला काही गोष्टींचे रिअलाईज खूप वेळानंतर होतं, पण एक गोष्ट लक्षात ठेवजा, तोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीला खूप काय घाव देऊन दिलेला असतो तर तो तुम्हाला असंच म्हणजे माफ नाही करणार. तर तेच असतंय ना, शब्दांचं मूल्य खूप आहे. तुम्ही शब्द थोडे जपून वापरा. आयुष्यामध्ये आपण काही काही गोष्टी शब्दांसाठी आपले नाते तुटतात, शब्दांसाठी आपले जॉबसुद्धा जाते, शब्दांमुळे आपल्याला लाईफसुद्धा संपून जाते कधी कधी. म्हणून शब्द खूप इम्पॉर्टंट आहे.
समोरच्या व्यक्तीला तुम्ही काय बोलतात ते खूप गरजेचं आहे. तर चला असो, या अशा लोकांकडे मी लक्ष नाही देत. आणि सगळेजण म्हणतात की ताई तू जे बोलते ना ते आम्हाला खरंच खूप आवडतं. कसं आहे माहिती आहे का, मी आजपर्यंत नेगेटिव्हिटी पसरवत नाही. माझे जे व्हिडिओ टाकत असते त्याच्यामध्ये भांडण वगैरे हे कोणत्याही प्रकारची घाण नसतात. माझे व्हिडिओ हे एकदम पॉझिटिव्हिटीचे असतात. पण आजकाल लोकांना पॉझिटिव्हिटी नाही आवडत. लोकांना जिथं घाण असेल, जे घाण घाण व्हिडिओ टाकत असतील, जिथे भांडण चालत असेल त्यांचेच व्हिडिओ जास्त चालू आहेत. मी ही गोष्ट नोटीस केलेली आहे. म्हणतात ना, पण चला काय नाही, काय हरकत नाही, मग आमचे पण व्हिडिओ एक दिवशी नक्कीच व्हायरल होतील आणि लोकं बघतील. कारण की कसं आहे माहिती आहे का, नेगेटिव्हिटी ही खूप दिवसपर्यंत चालत नाही, पण पॉझिटिव्हिटी ही ऑलवेज लास्टपर्यंत चालेल. माझे व्हिडिओ पॉझिटिव्ह असतात, माझं लाईव्हसुद्धा पॉझिटिव्ह असतं. मी चांगलंच समजवायचा प्रयत्न करते लोकांना आणि ज्यांना आवडतं ते नक्कीच खूप लक्ष देऊन माझ्या गोष्टी ऐकत असतात आणि ज्यांना नाही आवडत ते घाणघाण कमेंट करतात. आणि शेवट त्यांना पण असं वाटतं की सॉरी आम्ही तुला लय घाण बोललो म्हणून. पण सॉरी बोलायचा काही अर्थ नसतो. तुम्ही ज्या वेळेस घाण कमेंट करतात त्यावेळेस विचार करून कमेंट करा. चला असो, मी सकाळी उठलेले होते, मस्त चेहऱ्याला थंड पाणीने वॉश केलं. त्याच्यानंतर मग मी कॉफी पिते. त्याच्यानंतर मग मी पहिले गरम पाणी पिते. गरम पाण्यामध्ये मी लिंबू टाकून पिते, ज्याच्याने म्हणजे आपल्या ॲसिडिटी वगैरे काही होणार नाही म्हणून. त्याच्यानंतर मग मी कॉफी पिते. मी चहा बंद केलेला आहे आणि कॉफी पण मी खूप कमी क्वांटिटीमध्ये, कारण की कसं आहे माहिती आहे का, मला व्हिडिओ वगैरे लाईव्ह वगैरे घ्यावं लागतं ना, मग ते कंटिन्यू बोलत असल्यामुळे ना थोडंसं डोकं वगैरे दुखत असतं, म्हणून कॉफी वगैरे घेतले की थोडंसं बरं वाटतं मला. त्याच्यानंतर मी आज बनवणार आहे आळूवडी आणि आळूवडीची रेसिपी मी खूप वेळा अपलोड केलेली आहे यूट्यूबला. जर तुम्हाला आळूवडीची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही काही माझे म्हणजे रेसिपी टाकलेली आहे मी, तुम्ही चेक करू शकता. यूट्यूबलाच मी अपलोड केलेला आहे व्हिडिओ. कसं आहे माहिती आहे का, मला कधी कधी ना असं पण वाटतं की यार मला नाही करायचं आता यूट्यूब चॅनल, मला खूप कंटाळा आला, ह्या लोकांची कमेंट ऐकून ऐकून मला वैताग आला. मी 2 दिवस हा विचार करते, तिसऱ्या दिवशी मला असं वाटतं की आयुष्यामध्ये लोकं आपल्याला जजच करणार आहेत, लोकं आपल्याला बोलतच असणार आहेत, तर मी ह्या लोकांसाठी माझं यूट्यूब चॅनल मी का बंद करू? मी खूप वेळा असा सुद्धा विचार करते बरं का, की मला खरंच इतका कंटाळा येतो ना, कधी कधी इतक्या घाण कमेंट असतात ना की मी तुम्हाला ते कमेंट पण नाही सांगू शकत. कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला जर आयुष्य जगायचं असेल ना तर अशा लोकांना इग्नोर करा, बस हेच बेस्ट ऑप्शन आहे. चला असो, ही जी बरणी आहे ती माझ्या मम्मीने मला दिलेली होती आणि ती आज माझ्याकडून फुटलेली आहे. मला खरंच खूप वाईट वाटत आहे. मी स्वतःने घेतलेली असती ना तर मला काहीच वाटलं नसतं, पण ती मम्मीने मला आहे ना दिलेली होती लोणच्यासाठी आणि ती बरणी आज फुटलेली आहे. मला खूप वाईट वाटलं.
काय नाही, मी अशी विकत आणू शकते, पण ती मम्मीने दिले होते ना म्हणून मला वाईट वाटलं. रात्री ती ज्या वेळेस माझ्या हातातून पडली ना, मला ह्याच गोष्टीचं वाईट वाटलं, अरे यार ही बरणी माझ्या मम्मीने मला दिली होती असं. चला असो, आता तुम्ही विचार करणार की ही झाडू वगैरे आणि डाकूसारखी बनून कुठे जात आहे म्हणून, आणि हे वाईट कमेंट करणाऱ्यासाठीच आहे बरं का. आज मी शांताबाई होणार आहे, घरातलं काम करणार आहे मी आता. खूप जण मला म्हणतात की तुझ्या भाषावरून वाटत नाही तू पुण्याची आहे म्हणून. हे बघा, मी पुण्याची प्रॉपर पुण्याची नाही आहे, पण आता आम्ही पुण्याला राहायला आलेलो आहोत. आमच्या घरात एवढा पोपडा बिपडा निघाला पार, आम्ही गरीब, आमच्या घराला कचरा काय म्हणतात नाही का, कलर लावायला पैसे नाहीत, थोडे असतील तर पाठवा बरं का मंडळी. चला असो, आता मी इथं शांताबाई होऊन मस्त जाळं वगैरे काढत आहे. कसं आहे, घराला जाळं वगैरे खूप आलेलं होतं. दिवाळीच्या पहिलेच मी जाळं वगैरे काढून गेले होते, पण आता दिवाळीला झालेले आहेत 15 ते 20 दिवस. आज मी शांताबाई बनून मस्त घरातलं जाळं वगैरे काढणार आहे. आणि खूप जणांना असं वाटतं ना मी घरातले काम करत नाही, तर बघून घ्या, बघून घ्या मंडळी, मी घरातले सगळे काम करत असते. पण कसं आहे माहिती आहे का, आम्ही काम करून पण छान राहतो, आम्हाला फॅशनेबल राहायला आवडतं. खूप तू सगळेजण म्हणतात तू लय नट्टापट्टा करते. अरे मी नट्टापट्टा करते का? तुम्ही पैसे देतात वय मला नट्टापट्टा करायला? सांगा बरं. नाही ना, मी माझ्या नवऱ्याच्या पैशाने नट्टापट्टा करते. आणि म्हणतात यूट्यूबवरून किती पैसे कमवते. हे यूट्यूबवाल्यांनी मला अजून 1 रुपये दिलेला नाही आहे. जेव्हा देतील ना तेव्हा मी नक्कीच पोस्टर लावून फिरणार की फायनली माझं यूट्यूबचं पेमेंट आलं बरं का. जे घडी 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 विचारतात ना तुला किती पैसे येत असतील यूट्यूबला, तू लाईव्ह घेते, तर काय नाही येत, एवढं सोपं नाही आहे यूट्यूब चालवणं. तुम्ही चालवून बघा मग तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर मग आम्ही खूप काम करून थकलो, मग बसलो कॉफी प्यायला. आणि कॉफी मी पहिलेच करून ठेवले होते, पण म्हटलं चला जाळं काढून घेऊ, मग थकवा येईल तर कॉफी पिल्याने थोडंसं बरं वाटेल बरं का. तर मग मी आता कॉफी वगैरे पित आहे. आणि कोणाकोणाला कॉफी आवडते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चेस बरं का सगळ्यांना, तुम्ही पण कॉफी प्या. मी ब्रूची कॉफी नाही, जाऊ द्या, आपल्याला नाही करायचं ब्रँड बिंडचं, काही म्हणतात ना ॲड नाही करायची आपल्याला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला?